प्रेम कुटुंब आणि मर्डर डीएनए चाचणी केल्यानंतर समोर आली थरकाप उडवणारी एक घटना. सुमारे 3.5 वर्षापूर्वी एक मुलीचा सांगाडा शासकीय रुग्णालयाच्या शवगृहामध्ये ठेवण्यात आला होता. यावेळी मुलीच्या पालकांनी पोलीस ठाण्यापासून न्यायालयात धाव घेतली. आपल्या मुलीचा सांगाडा तरी अंतिम संस्कारासाठी द्यावा अशी त्यांची इच्छा होती. मात्र पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे हे होऊ शकले नाही. यानंतर 2 वर्षांनी डीएनए चाचणी करण्यासाठी कल्पना कुणाला तरी सुचली, पण यानंतर कहाणीत अधिक गुंतागुंत वाढत गेली. मित्रांनो, इटावा येथील सरकारी रुग्णालयाच्या शवपेटीमध्ये एक मृतदेह 40 महिने पडून होता. हा मृतदेह बाहेर काढण्यासाठी कुटुंबीय पोलीस ठाणे आणि न्यायालयाचे उंबरठे झिजवत होते. मात्र मृतदेह मिळाला नाही. शिवाय 40 महिन्यात दोनदा त्या मृतदेहाची डीएनए चाचणी करण्यात आली, पण दोन्ही वेळा अहवाल असा आला की मृत व्यक्तीची ओळख पटू शकली नाही. मात्र 40 महिन्यांनी अचानक एक दिवशी त्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यामुळे अनेक प्रश्न उभे राहिले. त्यात हा मृतदेह कुणाचा होता? या हल्लेखोरांना माफ केले का? परंतु या मृतदेहाची मर्डर हिस्ट्री ऐकली तर कुणीही हैराण होईल. इटावाचा सलेमपूर भागातील 19 वर्षीय मुलगी रीता अचानक तिच्या घरून गायब झाली. रीताच्या घरच्यांनी तिचा शोध घेतला, परंतु ती कुठेही सापडली नाही. यानंतर ती बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यामध्ये दिली. मात्र काही दिवसांनी गावातील बाहेर एका शेतात एक सांगाडा आढळला. मृतदेहावर केमिकल टाकून तो जाळण्यात आल्याचे निदर्शनास आले. मात्र सांगड्याजवळ लेडीज चप्पल आणि कपडे पाहून हा मृतदेह रीताचा असल्याचा संशय आला. रीताच्या घरचे हा मृतदेह रीताचाच असल्याचा दावा करीत होते, परंतु पोलीस त्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हते. सांगड्याची दोनदा डीएनए चाचणी केली तरी ते स्पष्ट झाले नाही. मात्र सांगाडा रीताच्या कुटुंबांना देण्यास पोलिसांनी नकार दिला. त्यानंतर 3-4 वर्ष असेच सुरू राहिले. रीताच्या कुटुंबियांनी उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. याआधी दोन्ही वेळा डीएनए अहवाल स्पष्ट न झाल्याने आणि सांगाडा अजूनही फ्रीझरमध्ये पडून असल्याने कुटुंबियांनी पुन्हा एकदा सांगड्याशी आपला डीएनए जुळवून घेण्याची विनंती केली आणि गरज पडल्यास त्यासाठी लागणारा खर्च उचलण्यास तयार असल्याचे सांगितले. उच्च न्यायालयाने कुटुंबाची ही तक्रार केवळ गांभीर्याने घेतली नाही, तर पोलिसांनी 3 वर्षांहून अधिक काळ फ्रीझरमध्ये सांगाडा कसा ठेवला यावरती सुद्धा चिंता व्यक्त केली. जास्तीत जास्त 72 तास शवगृहामध्ये ठेवण्याचा नियम आहे आणि त्यानंतर आवश्यक नमुने सुरक्षित ठेवून अंत्यसंस्कार केले जातात, परंतु पोलिसांनी हे सर्व धाब्यावर बसवले. जेव्हा न्यायालयाच्या आदेशानुसार इटावा पोलिसांनी तिसऱ्यांदा डीएनए नमुने गोळा केले, यावेळी जेव्हा डीएनए रिपोर्ट समोर आला तेव्हा तीच गोष्ट घडली ज्याचा दावा रीताचे कुटुंब 3 वर्षांहून अधिक काळ करत होते. हा सांगाडा इतर कोणाचा नसून सलेमपूर गावातील रीता या मुलीचा असल्याचे डीएनए रिपोर्टमधून स्पष्ट झाले. यानंतर पोलिसांनी घाईघाईने रीताच्या कुटुंबियांना बोलवून 3 वर्ष 4 महिन्यांनी अचानक सांगाडा त्यांच्या ताब्यात दिला. शिवाय गावातील एका शेतात तिच्यावरती अंत्यसंस्कार सुद्धा करण्यात आले.
पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार इटावा येथील रहिवासी असलेल्या 19 वर्षीय रीता तिच्या गावातील एका राजकुमार नावाच्या व्यक्तीशी संबंध होते. दोघेही फोनवरती बराच वेळ एकमेकांशी बोलत होते, तर मधून मधून एकमेकांना भेटायचे सुद्धा. पण अडचण अशी होती की दोघेही वेगवेगळ्या समाजातील होते. राजकुमार विवाहित होता आणि त्याला मुलेही होती. या परिस्थितीत रीता आणि राजकुमार यांच्यातील संबंधावर दोघांचेही कुटुंबाने आक्षेप घेतलेला होता. त्यामुळे गावाबाहेरील एका शेतात सांगडा सापडला आणि सांगड्याजवळ रीताची चप्पल, कपडे सापडले. तेव्हा रीताच्या कुटुंबाने थेट राजकुमार आणि त्यांच्या कुटुंबावरती आरोप केले. राजकुमारने त्याच्या कुटुंबासह रीताची हत्या केली असा आरोप रीताच्या कुटुंबाने केला होता. दरम्यान राजकुमारचे संपूर्ण कुटुंब गाव सोडून गेले होते. पण आता डीएनए अहवालामध्ये सांगडा रीताचाच असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर अचानक राजकुमारने न्यायालयात आत्मसमर्पण केले आणि दुसरीकडे 3 वर्षाहून अधिक काळ लोटूनही पोलिसांना अद्यापही रीताचा मोबाईल सापडलेला नव्हता. आणि इतक्या वर्षानंतरही आता पोलिसांना रीताचा मोबाईल परत मिळण्याची शक्यता सुद्धा कमी झाली. मित्रांनो, प्रेम, कुटुंब आणि मर्डर ही होती क्राईम स्टोरी. मित्रांनो, गुन्हेगार कितीही शातीर असला तरी तो पकडला जातोच, याचंच प्रत्यय आपल्याला या स्टोरीमधून समजतं. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.